गणपती बाप्पा. आज आपल्या या Ganeshotsav मंडळाने अतिशय सुंदर असा देखावा या ठिकाणी तयार केलेला आहे आणि श्री हनुमानजी यांच्या जन्मापासनं विविध प्रकारचे त्यांच्या जीवनातले जे प्रसंग आहेत ते अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी सर्वांसमोर मांडल्याबद्दल की सार्वजनिक बाल Ganeshotsav मंडळाचे मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो. दरवर्षी एक नवीन नवीन थीम घेऊन अतिशय सुंदर अशा प्रकारचं या ठिकाणी देखावा तयार केला जातो आणि या ठिकाणी उपस्थित सर्व नागरिकांना देखील गणेश पर्वाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. श्री गणेश हे विघ्नहर्ता आहेत, त्यांनी आपल्या सर्वांच्या जीवनातले विघ्न दूर करावे, आपल्या सर्वांना सुख समाधान आरोग्य ऐश्वर द्यावं अशा प्रकारची त्यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि या चांगल्या देखाव्याच्या दर्शनाकरता मला निमंत्रित केलं त्याबद्दल मंडळाचे मनापासून आभार, धन्यवाद. गणपती बाप्पा.